ही मूर्ती स्वयंभू आहे आणि ही मूर्ती आम्ही मदुराईवरून आणलेली आहे. आता म्हणजे गणपतीची सेवा, खारीचा वाटा नाही, गणपतीची सेवा म्हणून आम्ही इथे येऊन करतो.
ओके. नमस्कार, चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you.
तर ह्या उत्सवाविषयी आम्हाला माहिती द्या.
हा श्री स्वयंभू सावरदेव गणपती जो आहे हा स्वयंभू आहे.
हं, हं,
2007 साली याची आपण स्थापना केली आणि त्यावेळीपासून आम्ही गणेश जयंती उत्सव हा थाटामाटात साजरा करतोय.
हं,
आणि गणेश जयंतीचा उत्सव एवढा म्हणजे या इथल्या पंचक्रोशीतली लोक येतात या उत्सवाला, आनंदाने येतात.
हं. साधारण किती माणसं असतात?
जवळजवळ 3,000 ते 3,500 माणसं असतात.
हं,
आणि सगळ्यात सांगायचे विशेष म्हणजे इथून जवळजवळ आपल्या म्हणजे आपली घरं जी आहेत आमची ती जवळजवळ 1 ते 2 किलोमीटरवर आहेत, आमची अर्धा किलोमीटरवर आहेत.
हं.
पण इथे सकाळी गणेश जयंती दिवशी सकाळी एकदा येणार लोक ह्याच्यासाठी, भक्तजन सेवेसाठी.
सेवेसाठी.
परत दुपारी महाप्रसाद झाला की ती नंतर हळदी कुंकू वगैरे हा प्रोग्राम असतो, त्यावेळी परत ती लोक येतात, म्हणजे भक्तजन येतात.
हळदी कुंकू
हं.
हा, परत संध्याकाळी पालखी सोहळा प्लस हे असतं, नाटक वगैरे आम्ही ठेवतो प्रोग्राम, हा सांस्कृतिक कार्यक्रम ठेवतो मनोरंजनाचे, त्यासाठी पण लोक येतात.
सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे असतात. हं.
अशी दिवसातून 3 वेळा लोक त्या दिवशी गणपतीच्या मंदिरात येतात.
साधारण ह्या उत्सवाची सुरुवात तुम्ही किती दिवस अगोदर करता?
एक हे आम्ही सगळे इथलेच म्हणजे आमच्या वाडीतील जे मुलं आहेत
वाडीतील
हं,
ती एक गणपतीची सेवा म्हणून जवळजवळ गेले 8 दिवस प्रत्येक वर्षी 8 दिवस अगोदर हे स्वतः आम्ही हे सगळं करतो.
मेहनत करून
आज हा जो मंडप वगैरे घातलाय
हं.
स्वतः मेहनत करून घालतो.
आज स्वतः आम्ही
स्वखर्चाने वगैरे करता.
स्वखर्चाने म्हणजे स्वतःच हे सगळं जे हे मटेरियल आहे, फक्त ही लाईट सोडून बाकीचे
म्हणजे प्रत्येकाचा ह्यामध्ये खारीचा वाटा
खारीचा
खारीचा वाटा आहे.
असतो.
वाटा म्हणजे गणपतीची सेवा, खारीचा वाटा नाही, गणपतीची सेवा म्हणून आम्ही इथे येऊन करतो.
ओके.
ते एक 8 दिवस भेटतात आम्हाला, त्यातच आम्हाला समाधान वाटतं की आम्हाला कुठेतरी आमच्या बाप्पाची सेवा करायला मिळाली.
हं, हं, हं. हं.
हं.
2007 साली आम्ही ह्या मंदिराची स्थापना केली.
हं.
विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे एप्रिलच्या 7 तारीखला आम्ही सुरुवात केली, म्हणजे भूमिपूजन केलं आणि मेच्या 7 तारीखला हे वास्तू म्हणजे उभी राहिली. प्लस ही जी मूर्ती आहे ही मूर्ती नंतर बसवलेली आहे. इकडे बघा, ही मूर्ती दाखवतो तुम्हाला. ही मूर्ती नंतर बसवलेली आहे. मुळात मेन जी मूर्ती आहे स्वयंभू, ही मूर्ती स्वयंभू आहे, ही स्वयंभू मूर्ती आहे.
हं.
मग या मूर्तीची ज्यावेळी याची स्थापना केली, प्रतिष्ठापना केली, त्यावेळी ह्या मूर्तीमधले जे काय हे होते
हं. हं. दैविक
दैविक जे हे होते ते या मूर्तीमध्ये आम्ही हे केले, प्रतिष्ठापना करते वेळी.
प्रतिस्थापना
आणि ही मूर्ती आम्ही मदुराईवरून आणलेली आहे, मदुराईवरून आणलेली आहे.
मदुराईवरून आणली आहे. हं, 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 हं.
हा, ह्या मूर्ती पूर्ण पाषाणी मूर्ती आहे.
हं.
आणि विशेष सांगायचं म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे या एवढ्या परिसरामध्ये ना माती फक्त 1 फूट आहे. किती 1 फूट, पण ती कमीत कमीत.
हं.
इकडे या दाखवतो तुम्हाला. म्हणजे या सगळ्याचं एक वैशिष्ट्य, ही जी सावर आहे ही सावर पुरातन काळापासून आहे. म्हणजे आम्हाला आमचा जन्म झाला, आमच्या आई वडिलांचा जन्म झाला त्यांच्या पूर्वीची आहे ती. आणि हे जे मूळ आहे ह्याच्या खालती फक्त 1 फूट माती आहे.
हं. हं.
हे म्हणजे कातळावरच आहे, किती वर्षानुवर्षे
ओके, म्हणजे पूर्ण हा परिसर हा कातळाच आहे.
कातळ आहे. आणि हे पटांगण आहे.
ओके.
आणि इथे विशेष म्हणजे इथे जो कोणी येतो आपली मनोभावे हे घेऊन त्याची मनोकामना देव पूर्ण करतो.
हं.
आणि इथे नवस वगैरे काय बोललं जात नाही.
हं.
जर तुम्हाला नवस करायचा असेल तर तो तुम्ही मनात करायचा, देवाला गणपतीला सांगणं करायचं, बाबा असं माझं काय जे काय मनोकामना आहे ती पूर्ण झाल्याच्या नंतर मी येऊन तुझं काय असेल ते यथाशक्ती हे करेन.
हं. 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 बरोबर आहे, समजलं. हे कर समजलं.
हा, त्यावेळी मग आम्हाला सांगायचं की बाबा असं असं मी नवस केलेला होता, तो आता मला फेडायचा आहे.
हं.
हा, आणि आजपर्यंत भरपूर नवस फेडले जात आहेत.
हं.
हे गणपतीचं इथलं वैशिष्ट्य आहे. आणि इथे दर संकष्टीला गणपतीची आरती, नैवेद्य वगैरे नित्य नियमाने होतो. आणि हे बघा, विशेष म्हणजे ही श्री स्वयंभू सावरदेव गणपतीच्या आधारे आरत पण लिहिलेली आहे. जय देव जय देव जय सावरदेवा, आडवली गाव करती तुझी सेवा, वर्षानुवर्षे सड्यावर राहिला, सावरीच्या छायेत श्रद्धेने पूजिला, छोट्याशा मंदिरी कृपावंत झाला, सर्व पातिकांना आनंद दिला, सर्वांचा रक्षिता तू एकदंत, कृषीच्या जनांना कळली ही मात, श्री क्षेत्र व्हावे हा अवघ्यांचा आहे. तर सकल ग्रामस्थांनी म्हणजे सगळ्या ग्रामस्थांनी उभारिले आत. श्रद्धेने सकलांच्या मंदिर झाले, मूर्तीची सुंदर प्रतिष्ठापित केले. संकष्टी अंगारकी पूजन नियमाने सावरदेव गणपती प्रसन्न झाले. ही अशी आमची ही आरती दर संकष्टीला नित्यनियमाने केली जाते.
गणपती दर्शन तर झालं, आता आपण चाललो आहोत भावाई मंदिरामध्ये.